shree Swami samartha जय जय Swami samartha. या 8 मार्चच्या महाशिवरात्रीला 4 शुभसंयोग राशीच्या लोकांवर बरसणार भोलेनाथांची कृपा. यंदाची महाशिवरात्री अतिशय खास असणार आहे. देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. यंदाची महाशिवरात्री अतिशय खास आहे. पंचांगानुसार या शुभ दिवशी शुभ योग जुळून येणार आहे. महाशिवरात्री 8 मार्च म्हणजे महिला दिनाच्या दिवशी असणार आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि सिद्ध योग आहे. शिवाय श्रवण नक्षत्र आणि शिवयोगासह मकर राशीत चंद्र असणार आहे. हा दुर्मिळ योग काही राशीच्या लोकांसाठी भाग्यशाली ठरणार आहे. कोणत्या राशींवर भोलेनाथाची कृपा बरसणार आहे हे जाणून घेऊयात. नंबर 1, मेष राशी. या राशीच्या लोकांसाठी हा दिवस खूप चांगला सिद्ध होणार आहे. या काळात तुमचं कोणावर प्रेम असेल तर ते कबूल करण्यासाठी शुभ असणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ खूप चांगला असणार आहे. घरामध्ये शुभ कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे, ज्यामुळे मन प्रसन्न होणार आहे. धार्मिक कार्यात रुची वाढणार आहे. तुम्हाला माता पार्वतीचा आशीर्वाद मिळणार आहे. उपाय, या दिवशी देवाची पूजा करताना लाल कनेरचे फूल अर्पण करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही शिवाष्टकाचे पठण करावे. नंबर 2, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी ही शिवरात्रीचा सण नवीन आनंद घेऊन येणार आहे. वैवाहिक जीवनात गोडवा असणार आहे. याशिवाय नवीन पाहुण्याच्या आगमनाची चांगली बातमी कानावर पडणार आहे. जर तुम्ही खूप दिवसांपासून लग्न करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी योग्य असणार आहे. उपाय, या दिवशी तुम्ही देवाला शिवलिंगावर पांढऱ्या फुलांच्या आकृती अर्पण करा, ज्यामुळे देवाला विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. 3, तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप भाग्यवान असणार आहे. या काळात प्रेमसंबंधामध्ये गोडवा असणार आहे. तुम्ही तुमच्या पालकांशी तुमच्या नात्याबद्दल बोलण्यासाठी योग्य वेळ असणार आहे. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचा कार्यक्रम तुम्ही ठरवणार आहे. या काळात कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करणार आहात.
उपाय: या दिवशी तुम्ही शिवलिंगावर 7 सुवासिक पांढरी फुले अर्पण करा. तसंच लाभासाठी शिवचालिसाचा पाठ करा. 4. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांवर माता पार्वती आणि भगवान शिवांचा आशीर्वादचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. या काळात तुमची सर्व वाईट कामं थांबणार आहे. तुमचं धार्मिक कार्यात मन रमणार आहे. परदेश प्रवासाचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. पैशाच्या आगमनाने आर्थिक स्थिती सुधारणार आहे, ज्यामुळे मानसिक तणाव दूर होणार आहे. उपाय: जीवनात सुख, आनंद आणि समृद्धीसाठी शिवलिंगावर भस्माचा त्रिपुंड लावा. याशिवाय अपराजिता फूल अर्पण करा. तर अशा प्रकारे या 4 राशीच्या व्यक्तींना भगवान शंकरांची विशेष कृपा प्राप्त होणार आहे. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद.